पंढरपुरात संत सावता माळींच्या भेटीसाठी विठ्ठलाच्या पादुकांची पालखी आज अरणकडे मार्गस्थ झाली आहे. परंपरेनुसार काशी कापडी समाज आणि प्रसाद कळसे यांच्या घरातून पालखी निघाली. या पायीवारीत यंदा आमदार अभिजित पाटील प्रथमच 15 किलोमीटर पायी चालणार आहेत. हरिनामाच्या जयघोषात हा पालखी सोहळा पंढरपूर ते अरण असा पायी प्रवास करतोय.
आषाढी वारीनंतर संत सावतामाळी यांना दर्शन देण्यासाठी पंढरपुरातून विठ्ठलाच्या पादुकांची पालखी अरणकडे मार्गस्थ झाली आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणत संत सावतामाळी यांनी आपल्या कामात विठ्ठलाला पाहिले, त्यामुळे विठ्ठल स्वतः त्यांना भेटण्यासाठी जातात. काशी कापडी समाज आणि मानकरी प्रसाद कळसे यांच्या घरातून ही पालखी पारंपरिक पद्धतीने निघाली. यंदा प्रथमच आमदार अभिजित पाटील 15 किलोमीटर पायी चालत रोपळेपर्यंत या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. हरिनामाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात हा पालखी सोहळा अरण गावाकडे मार्गक्रमण करत आहे.
700 वर्ष झाली संत सावता महाराजांनी त्या काळात माझ्या कर्तव्यातनं माझी भक्ती, माझ्या कर्मातनं माझी भक्ती ही दाखवून देत अरण या ठिकाणी भाजी मुळा कांदा आणि स्वतःच्या शेतीमध्ये कष्ट करत त्या ठिकाणी विठ्ठलाची भक्ती केली आणि खुद्द विठ्ठल राया त्या ठिकाणी पंढरीचा पांडुरंग खुद्द त्या ठिकाणी सगळा वैकुंठवासी वैकुंठ सगळा ज्यावेळेस पंढरपूरला दर्शनाला येतो त्यावेळेस आषाढी झाल्यानंतर खुद्द पंढरपूरचा पांडुरंग त्या ठिकाणी संत सावता महाराजाला दर्शन देण्यासाठी जातो. ही सगळ्यात मोठी आख्यायिका आहे आणि या निमित्तानं आज पंढरपूरवरनं रोपळे, रोपळ्यावरनं त्या ठिकाणी आष्टी आणि आष्टीवरनं अरण 3 दिवसाचा पंढरीच्या पांडुरंगाची पालखी प्रवास करते आणि 23 तारखेला त्या ठिकाणी दिवसभर कार्यक्रम आणि हा 6 दिवसाचा कार्यक्रम आहे. यामध्ये खूप मोठ्या संख्येनं भक्त भाविक त्या ठिकाणी सामील होत आहेत आणि संत सावता महाराजांच्या यासाठी महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व पालकमंत्री यांनी 150 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी आपल्याला आराखडाला मंजुरी दिली आहे, अवर्ग दर्जा केला आहे आणि त्याचं खूप सुंदर असं काम आता पुढच्या काळामध्ये होणार आहे.